मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या 22 मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की शालिनी गौरीचा शेवट करण्यासाठी जयदीपची मदत घेण्याचं ठरवते. तर इकडे गौरी जयदीप असा का वागला असेल याच्याच शोधात असते. त्यानंतर शालिनी आणि देवकी प्लॅन करून जयदीपला एका ठिकाणी घेऊन जातात. दोघींच्याही हातामध्ये रंग असतात. परंतु भांग पिल्यामुळे जयदीपला चक्कर येते व तो लगेच खाली कोसळतो. तर तेवढ्यात तिथे खोटा जयदीप येऊन उभा राहतो व खऱ्या जयदीपकडे खूप रागाने पाहत असतो. तेव्हा देवकी शालिनीला आनंदाने बोलते, आता मी याला रंग लावणार. तर शालिनी हसत देवकीला सांगते, अगोदर त्याला त्याच्या खऱ्या होळीच्या रंगात तर येऊ दे की. तर तेव्हा खोटा जयदीप त्याचा मुखवटा बाजूला करतो. तेव्हा तो देवकीचा भाऊ अनिल असतो. त्याने जयदीपचा खोटा मुखवटा लावलेला असतो. तर अनिल बोलतो, सगळ्यांचा बदला हा अनिल घेणार. आता मित्रांनो, पुन्हा मालिकेमध्ये अनिलची एंट्री झाली आहे. खोट्या जयदीपचं सत्य गौरीसमोर कसं येणार ते पाहणे खूप रोमांचक ठरेल. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.